Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
अब मेरा नाम हरून क्यों रखा, मनोज जरांगे पाटील क्यों नहीं रखा?
मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होण्यासाठी आता सज्ज झाला. या चित्रपटाचा मुहूर्त हा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी इथं करण्यात आला आणि आता या चित्रपटाच्या प्रमोशनलाही इथूनच सुरुवात करण्यात आली. शिवाजी दोलताडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी निभावलेली असून सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचं लेखनही केलं आहे. सहनिर्माते रामदास मेदगे, जान्हवी तांबे, दत्तात्रय लोहकरे, कार्तिक दोलताडे, नर्मदा सिनेविजन्स हे आहेत. तर डॉक्टर सुधीर कदम यांनी संवाद आणि पटकथा लिहिलेली आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारली. संघर्ष योद्धा हा माझा पहिलाच बायोपिक आहे. याआधी मी मुसंडी, मजनू, धुमस असे चित्रपट दिग्दर्शित केले आहेत. एखाद्या काल्पनिक गोष्टींवर चित्रपट बनवणे हे जरा सोपं असतं, कारण त्यात आपण काही गोष्टी या जोडू शकतो, परंतु एखाद्या चालू घडामोडींवर चित्रपट हे तेवढेच कठीण असतात. त्यामुळे हा चित्रपट बनवणं माझ्यासाठी मोठं चॅलेंज होतं. पण वेळोवेळी मला स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी आणि त्यांच्या टीमनं योग्य ती मदत केली हे मी नक्कीच नमूद करू शकतो आणि त्यामुळेच मी हे शिवधनुष्य पेलू शकलो, असे दिग्दर्शक शिवाजी दोलताडे यांनी सांगितलं.
मी शिवाजी दोलताडे डिरेक्टर. याच्या अगोदर माझे काही चित्रपट झाले. मुसंडी होता जो M P S C U P S सीवरती होता, मजनू, धुमस, खळग आणि दोन सिनेमे आणखी रिलीजला आहेत. माझे दोन गाणे तुम्ही पाहिले असतील जे खूप प्रसिद्ध झाले. एक म्हणजे मला आमदार झाल्यासारखं वाटतंय
हा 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 हा.
आणि दुसरं म्हणजे बड्डे आहे भावाचा. त्या गाण्यामध्ये मी आणि रोहन पाटील आम्ही दोघंही आहोत. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला संपूर्ण महाराष्ट्रात अडीच ते तीन हजार शोच्या माध्यमातून आम्ही रिलीज करत आहोत. या चित्रपटामध्ये रोहन पाटील प्रमुख भूमिकेत आहेत. या चित्रपटाचे लेखक आणि निर्माते जे आहेत ते गोवर्धन दोलताडे आहेत.
हे सुभाष किरुळकर यांची चित्रपटामध्ये एक भूमिका आहे आणि ते माननीय जरांगे पाटलांचे जवळचे मित्र आहेत. जवळपास पंधरा वर्षापासून ते जरांगे पाटलांबरोबर असतात. त्याचबरोबर जरांगे पाटलांची टीमही आमच्याबरोबर आहे की त्यांनी आम्हाला काही अडचणी येऊ नयेत, कुठलाही काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आमच्याबरोबर त्यांनी चार लोक पाठवलेले आहेत त्यांच्या जवळचे. या चित्रपटाचं चित्रीकरण जे आहे ते संपूर्ण चित्रीकरण आंतरवली आणि आंतरवलीचा जो आजूबाजूचा परिसर आहे त्या ठिकाणी झालेला आहे. ही भा-, भारतातील एक अशी बायोपिक आहे, याच्यात जे लोकेशन वापरले आहेत ते सर्व लोकेशन रिअल आहेत. जसं की पाटलांचं जे घर आहे ओरिजिनल, ते घरही आम्ही ओरिजिनलच वापरलेलं आहे. उपोषण स्थळ असेल किंवा बाकीच्या काही लोकेशन असतील ते सर्व, सर्व आम्ही ओरिजिनल वापरलेलं आहे.
मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मनोज जरांगे पाटील यांची व्यक्तिरेखा मला करायला मिळाली. आजवर अनेक वेगवेगळ्या चित्रपटांतून मी भूमिका केल्या आहेत, पण या चित्रपटातील ही व्यक्तिरेखा मला खूप काही देऊन गेली. संघर्षातून उभं राहून आज ते एका वेगळ्या उंचीवर पोहोचलेले आहेत. त्यांचे हावभाव आणि अन्य गोष्टींचा मी बारकाईनं अभ्यास केला आणि त्यांचीसुद्धा मला तेवढीच साथ लाभली. त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास नक्कीच बघण्यासारखा आहे आणि तुम्ही हा चित्रपट नक्कीच जाऊन पाहाल अशी मला खात्री असल्याचं अभिनेता रोहन पाटील यांनी सांगितलं.
आपल्यासमोर बरोबर. त्याबद्दल काय सांगा?
सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील. याच्यापूर्वी माझे बरेचसे सिनेमे रिलीज झाले. आता जो सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला रिलीज होतोय सिनेमा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील, याच्यामध्ये मी माननीय जरांगे पाटील सर यांची भूमिका साकारली. खूप चांगला सिनेमा आहे, एका सर्वसामान्य व्यक्तीवरती बनलेला सिनेमा आहे. आतापर्यंत आपण बायोग्राफी बघितल्या, खूप मोठ्या व्यक्तींवरती आल्या त्या किंवा पॉलिटिशियनवरती आल्या किंवा खूप काही वेगळ्या व्यक्तींवरती आल्या, पण आत्ताच्या कदाचित चित्रपटसृष्टीच्या इतिहासामध्ये पहिला असा सिनेमा आहे की एक मराठवाड्यातला साधा माणूस, आपल्या विचारांनी मोठा झालेला माणूस आणि त्यांच्यावर सिनेमा निघतो आणि एवढ्या फास्टमध्ये, म्हणजे कदाचित पहिली अशी बायोग्राफी की एवढ्या कमी कालावधी, म्हणजे अचानक एखादा चर्चेत आलेला माणूस आणि अगदी दोन तीन महिन्यात त्या व्यक्तीवरती सिनेमा येतो आणि तो लगेचच्या लगेच रिलीज होतो, कदाचित असं पहिल्यांदा होतंय. खूप चांगला अनुभव आला. मी ह्याच्यामध्ये जरांगे पाटलांची भूमिका खूप चांगल्या पद्धतीने पार पाडली, कारण जरांगे पाटील मराठवाड्यातले होते, मी थोडा नगरपट्ट्यातला असल्यामुळं थोडा भाषाशैलीचा प्रॉब्लेम होता, पण तो खूप चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह केला.
मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष हा खडतर असून संपूर्ण जगाला समजावा यासाठी मी या चित्रपटाची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला. केवळ व्यक्तीसाठी न लढता समाजासाठी आज ते लढत आहे. ही गोष्ट छोटी नाही. त्यांनी आजवर अनेक उपोषणं केली, हार मानली नाही. माझं भाग्य मी समजतो की या चित्रपटाची निर्मिती करण्याची सुवर्ण संधी मला मिळाली, असं चित्रपटाचे निर्माते गोवर्धन दोलताडे यांनी सांगितलं.
आहोत. तर या ठिकाणी मी सर्वांचे, आपले पत्रकार असतील, आमचे मुस्लिम बांधव असतील, इतर सर्व असतील, सर्वांचे मी एक निर्माता म्हणून आभार व्यक्त करतो. आणि हा चित्रपट, या चित्रपटाची पार्श्वभूमी खूप वेगळी आहे, कारण अनेक चित्रपट इतिहासावरती आले. जो दोनशे तीनशे चारशे वर्षापूर्वी झालेला इतिहास आहे तो त्या पुस्तकाच्या माध्यमातून लेखक लिहित असतो, कारण या चित्रपटाचा लेखक पण मी आहे. तर ते आपल्याला सगळं सत्य आहे की असत्य आहे हे माहीत नसतं, परंतु एका कादंबरीच्या आधारे त्या चित्रपटाचं किंवा चित्रीकरण झालेलं असतं. परंतु हे सगळ्या राज्याला, सगळ्या देशाला माहीत आहे जरांगे पाटील कोण आहेत, काय आहेत, काय काम करत आहेत आणि कुणासाठी करत आहेत. हे सगळं माहीत असताना त्यांची बायोग्राफी लगेच्या लगे करणं, कारण एकीकडे त्यांची आंदोलनं चालू आहेत, उपोषणं चालू आहेत आणि दुसरीकडे त्यांच्यावरती त्यांची बायोग्राफी येते. आता जे माहीत आहे ते तर सगळ्यांनी बघितलं आहे.
काही दिवसांपूर्वी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाच्या टीजरला सोशल मीडियावर तुफान प्रतिसाद मिळाला होता आणि त्यानंतर सुप्रसिद्ध गायक अजय गोगावले यांच्या सुमधुर आवाजातील हृदयाला भिडणाऱ्या उधळीन जीव या गीतानं रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलाय. या चित्रपटात अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, अभिनेते मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके, उर्मिला डांगे यांच्याही प्रमुख भूमिका आहेत. News bureau, KASMADE update, Malegaon.